हिरवा आणि आमका काय गावाक नाही, एकव नारळ गावाक नाही. म्हणजे आता किती. तर मित्रांनो, काय मग कसा काय बरा. तर मी आता इले मळ्यात आणि <clears throat> माझा काय ठराक नव्हता की व्हिडिओ करायचो, पण मळ्यात इलो नारळ शोधूसाठी इलो. म्हणजे नारळ परड्यात आमच्या ते पडले आहेत की नाही, म्हणजे म्हणजे अरे यार, म्हणजे नारळ हत ते आमच्या परड्यात पडले बिडले असतील तर ते त्याच्यासाठी इले. आता बघूया आमका गावतात की नाही ते. तर आमचे आज नारळ काढूचे होते ह्याच्यावरले माडावरचे, पण काला की जरा प्रॉब्लेम येलो, त्याच्यामुळे मग नाही काढत आज. तर त्याच्यामुळे मी म्हटले मरांदे खाली जाऊन येऊया, आणि घराकडे पण सांगलं खाली जाऊन ये म्हणून, नारळ पडले बिडले असतील त्याच्यामुळे. तर त्याच्यासाठी मी इलय. आता बघूया आमका नारळ गावतात की नाही ते. तर किती दिवसांनी आम्ही आता मळ्यात इलो, तर खूप मस्त वाटतं थोडंफार, कारण आम्ही लावणी संपलेली, त्याच्यानंतर मग भाताची लावणी असतात ती संपलेली, ही बघा बघू शकतात. तर ती संपलेली आणि त्याच्यानंतर आम्ही आता कुठून जायचा, त्याच्यानंतर आम्ही आता इलो मळ्यात. तर मधीत कधी येऊकच नाही, आता डायरेक्ट थोड्या दिवसांनी कधीतरी खत पेरू घेतलं. तर मी तर बघलंय काय झालं, म्हणजे इला तसा भात बीत इला मस्तपैकी, म्हणजे भात येऊ नाही अजून, म्हणजे लावणी केलेली आहे ते चांगल्या प्रकारे इली आहे. आम्ही आता थोडा उशिरा बघतो, आधी आम्ही माडात जाऊया आणि बघूया नारळ बिरळ का पडले आहेत काय, कारण जास्त गावनच नाही, कोणतरी येतात आणि घेऊन जातात त्याच्यामुळे. तरी पण बघूया आता काय गावला काय ना गावता की नाही. तर खूप मस्त वाटतं, कारण एवढं मोठं मळो असा आणि आता कोणच नसता मळ्यात, कारण मी सांगलंय तसा जेव्हा काम असता मळ्यात तेव्हाच काम करूच्यासाठी येतात, नंतर आता कोण नसतात मळ्यात. हिरव्यागार एकदम झाला पूर्ण सगळीकडे, आणि जा भात सगळ्यांचा येईल आता एकदम भारी वाटतं. म्हणजे हय जर आता ड्रोन शूट आणि घेतलो तर एकदम असा भारी वाटत, त्याच्यामुळे मस्त वाटतं एकदम. तर बघूया आम्ही आता नारळ गावतात की नाही. आम्ही आता डायरेक्ट वरती जाऊया, चला ये इलो. आणि हा बघा असा भात अशा प्रकारे येत आहे बघा. आपण छोटे गाडी लावतो ते केवढे जाड होतं ते बघा, हे बघा. तर आम्ही आता हे बघा हे आमचे माड होते इले, तुम्ही बघितलं असलास आधीच्या व्हिडिओत आईच्या गावात आहे. तर व्हिडिओत बघितलं असतालास तर तुका समजात आमचे माड असत ते. आणि आम्ही आता जाऊया बघूया यार आईच्या गावात. हो का, हे बघा तुमका पाऊस दाखवतो. हे बघा पाऊस येता, होय होय समजतंय बघा. हय थोडा पांढरा दिसतंय इच्छा गावात, हय पांढरा दिसता आणि पाऊस येता. मी छत्री घेऊन इलेली आहे पण ये. आणि हे बघा भारी वाटतं एकदम. ए हिरवा निसर्ग हा भोवतीने, जीवन करा सफर, जीवन सफर करा मस्तीने. हे बघा ये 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 बघू शकतास, एकदम भारी वाटतं एकदम. चला आम्ही आता हे आमचे माड सगळे. तर आम्ही आता ह्यांनाच बघूया, सुरू करूया. अरे हय दादा नानी ना, हय हे बघा, हे हे हाय हाय झाड दिसता, थंय झाड दिसता बघा ते. हां ते काहीतरी चारो काय काय घातलेलो म्हणजे तुमका माहिती आहे आधीच्या व्हिडिओत ते मी दाखवलोय, काय माहीत नाही थोडंफार. ते चारो घातलेलं. हे बघा माठ एकदम भारी वाटतं रे, किती दिवसांनी येलो झगझगीत झगझगीत झगझगीत. तर आम्ही आता बघूया नारळ खंय आमका दिसतात काय बघूया. चला तो बघा मित्रांनो पाऊस येतोय बघा, हडे नाही तडेनाच पाऊस येता आणि तो मोठ्याने येलो तो भिजवतो आणि मस्त वाटता एकदम मस्त, एकदम हिरव्यागार असा एकदम हे. आणि ह्या माडात वा वा वा. आम्ही आता वरती जाऊया डायरेक्ट आणि नंतर मग हळूहळू खाली येऊया. बघूया आधी आपल्या काय गावता की नाही ता. म्हणजेच आपल्या एक काय म्हणतात काय नारळ बिरळ गावतात की नाही बघूया. येताना आम्ही हडेचा शोधून पूर्ण जाऊया आणि जाताना येताना म्हणजे खाली येताना. आणि आता आम्ही जाऊया वरती जाऊया. तर मी छत्री बघा आणलेली आहे आणि पाऊस येऊन दे, मी भिजा शकत नाही. ये इचकरा करा इचकरा करा. एक आमचा पहिला परडा. आणि ए जरा थांबा नशीब, नाहीतर मी माडाखाली राहून माझ्या टकलेर नारळ पडत तर नाही असा. तर हे बघा ह्या साईड एक दुसरा परडा. आणि बघ खाली वाट असताना पण हैना सगळे ढोरकारी येत ते घेऊन जातात. छान. तर आम्ही काय बोलूया नको चला. तर ही बघा ही आमची नदी असा, ये कर्लीची खाडी आहे ही. हे बघा ये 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 ये. अरे छान वाटतं रे आज व्हिडिओ पण मस्त येत आहे एकदम झगझगीत, एकदम छान वाटतं एकदम. बघा ह्याच्यात आता सध्या येतात आपले चतुर्थीचे दिवस, सध्या आपले चतुर्थीचे दिवस येतात, त्याच्यामुळे माका ही नदी बघितल्यावर ते विसर्जन आणि म्हणजे येवच्या आधीच विसर्जन असा होता. आता एक चुकीचं आपण विसर्जन आता म्हणजे आपण नदीत ह्या गणपतीचा विसर्जन करू घेत होता. एकदम भारी असता तो मोमेंट. आणि आईच्या गावात चतुर्थी म्हणजे आईच्या गावात स्वर्ग रे स्वर्ग देवा. तर आम्ही आधी बघूया नारळ खय येते. आधी नारळ खय दिसतात का आपल्याक. अगं बाई काय रे नदी दिसते, अगं बाई ये राज. हे बघा काय दिसता यार, एकदम भारी वाटतं नदी, त्याच्यात पाऊस इलो आणि आज एकदम वातावरणच भारी आहे एकदम बघा. आणि मी असं माडात आहे बघा, माका माहित नाही पण आई पण इली आहे. तिका वाटलं मी एकटो, म्हणजे मी एकटो दिलंय, त्याच्यामुळे ती पण पाटणा इली वाटतं. तिने बघलं नाही माका येताना, त्याच्यामुळे. तर काय का सांगतलं रे बाबा, इली वाटतं होय तीच असतली. ही बघा आई पण इली आहे ती बघा थंय ना. हे जे होते आमच्या घराकडे होते ते माड आणून लावलेले आहेत आणि हय नाही लावकत. आणि हे बघा हय लावलेलो आहे एक, आणि खालच्या साठी खय खय आहेत मध्ये मध्ये. आणि ती बघा आई पण आता शोधूक लागली, पण नारळ खय नाहीच आहेत, कारण नारळ राहूनच नाही. नाही घे मित्रांनो बघू शकतात, हे बघा लावणी मस्तपैकी झालेली आहे बघा.
सांगा कसं मित्रांनो, आम्ही आता लाव किल्लेलो ते आता बघू गेलो.
हे बघा हा लाव केलं ते आता डायरेक्ट बघू गेलो.
पण मी सांगलेलं आहे तसा की गावतीत की नाही काही खरा नाही, कारण कोण येता आणि घेऊन जाता त्याच्यामुळे. तर आमका काय गावाक नाही, एकव नारळ गावाक नाही. म्हणजे आता किती दिवस झाले, म्हणजे आमचा चुकला की येऊ खया असा असता, पण तरी पण इतक्या कंपाऊंडांनी केलेला तरी पण नाही. तर इतके दिवस झाले आम्ही येऊक नाही, तर एक तरी नारळ असो गावाक होयो होतो. तर एकव नारळ असो गावाक नाही, म्हणजे खंयच गावाक नाही. मी वरच्या ह्याच्यात बघलंय खंय नाही दिसना असो. म्हणजे एकदम तडे पाण्यात बिण्यात गेलो असलो तर, पण जास्त नाही आता खंय. बघलंय मी पूर्ण हडे पण खाली फिरान बघलो नाही, कारण तर रवा दे आता मी काय जास्त बोलणार नाही. तर थोडाफार एक मजा येली. म्हणजे आई माका येतली ती माहीत नव्हता, नाहीतर मग आम्ही काढणारच असतो. म्हणजे कोणतरी होय ना दोघा तिघा, कारण उचलूक बिचलूक मोठले असतात जे ह्याचे नारळाचे ते होया कोणतरी, त्याच्यामुळे. तर आम्ही आता लावणी बघलो तर मस्तपैकी इलेली ह्या आपली लावणी, तेवढी येतात त्याच्यापेक्षा उंच येतली अजून. तर खत मारूचा म्हणजे ह्याच्यावर जा वालय असता त्याच्यावर खत मारूचा नाही, कारण तो खूप वाढता आणि पडला तर त्याचा सत्यानाश होऊन जातो. तर आम्ही जा मसुरी असता त्याच्यावर मारतलो. तर आम्ही आता नानांच्या ह्या साईडीक होता, ज्या ठिकाणी आम्ही फोटो तुमका माहीत नाही तर मी मुद्दाम सांगते, ज्या ठिकाणी आम्ही मस्त खूप पाणी इल्लेला आणि त्या ठिकाणी आम्ही फोटो काढलेलो. तर त्या ठिकाणी आम्ही जातो आता नानांच्या, त्या बघूया आता त्यांचा कसा येईल. योगीत पेवता फिरता हटेतडे. हा ह्या कोणचा लावलं नी?
शेवट लावले आणि दाखव. आम्ही गेलो आणि
पण आम्ही होतो त्याच्या आधी नाही लावत होतो ना,
नाही नाही नंतर लाव केली.
पण त्या खालेला कोणतरी.
आता काय झाला?
आणि ह्या नानांचा ना हे बघ पिवळा दिसतं गे एकदम असा खाली धरले. तर आम्ही आता डायरेक्ट घरात चाललो, कारण नारळ तर काय भेटाक नाही. आणि आम्ही थोडा बघलो भात बीत, तर इलेला मस्तपैकी. तर एकदम हिरव्यागार झालेला मळो जो असा, कारण सगळ्यांनी लावलेला त्याच्यामुळे ते तेव्हा असं इतक्या दिसा नाही, पण तरुवा म्हणजे भात इलेला तर वरपर्यंत इलेला, म्हणजे अजून भात अजून केसरा येऊक नाही आहेत तिथे का थोडे खूप दिवसच अजून एकदम हई असते एकदम. म्हणजे जर ड्रोन शॉट घेऊ गावलो ना एकदम जबरदस्त हा, जबरदस्त म्हणजे जबरदस्त मस्त. पण आणखी थोडे दिवस लागतले, कारण जा येवचा आता अजून मोठा येवचा, म्हणजे मोठा एवढा कमरेच्या वरती विरती भात येताना त्याच्यानंतर त्या ड्रोन शूट घेतलंस ना तर एकदम भारी वाटतं, कारण मधीत आणि बाजूने उंच पूर्ण असा ह्या वाढलेलं तरु आणि वाढलेलो तो भात, तर भारी वाटलेलं एकदम. तर ड्रोन शॉट घेतलं तर एकदम जबरदस्त. तर कोणी येवचा असाल तर नक्की यावा तुम्ही आणि ड्रोन शॉट घेऊन जावा, किंवा कोणीतरी नक्की फोटो काढा. आता जे चतुर्थी घेतले ते कोण कोण नक्की येतले मळ्यात, म्हणजे ज्यांका भारी वाटता फोटो बिटो काढूक ते नक्की येऊ शकतात. जर कोणी इला तुम्ही म्हणजे जर माझा व्हिडिओ बघित असाल आणि जर कोण मुंबईकारी कोण बिन येवचा असा तर नक्की येवा आणि बघा, हैला जा, म्हणजे हय फोटो बिटो काढा, नक्की भारी वाटत तुमका एकदम असा हिरव्यागार. आणि त्याच्यात फोटो पण कसे तो मोबाईल असा म्हणजे फोटो एकदम भारी येतले, त्याच्यामुळे नक्की येवा तुम्ही आणि बघा आमची जी लावणी बिवणी केलेली होती. तर आणि माका कमेंटमध्ये पण नंतर सांगा की कशी वाटली तुमका आणि फोटो बिटो काढा. चला तर आम्ही आता डायरेक्ट घराक जातलो आणि आमका एकव नारळ भेटलो नाही, तर खूप दिवसांनी मळ्यात इलो, त्याच्यामुळे वेळ पण गावत नाही जास्त मळ्यात. आणि आता वेळ काढून इलो तर एकदम मस्त वाटता मळ्यात इलो होती. तर तुम्ही खूप बोर झालास माझा ऐकान ऐकान. तर चला आम्ही आता बघूया पुढे काय होत. आता एवढ्यात मी व्लॉग एंड करत नाही. अरे ये की आहे, हे बघा, हे लावकत नाही अजिबात, अरे लावलेलंच नाही काय. तर आम्ही आता घराक जातो डायरेक्ट. चला यो, हे बघा पाठी बघू शकता एकदम भारी खसखशीत वाटतं. चला आम्ही घराक जाऊयात. इथून आम्ही जे गणपती आहेत आमचे, हे बघा ह्यो रस्ता आई या थैलो आणि थंयसून आम्ही डायरेक्ट वरती घेऊन जातो आणि त्या साईडीक घेऊन जातो गणपती. तर हे माड बघा किती एकदम भारी वाटतं ते यार. हे बघा हे जे लावलेले आहेत माड एकदम सरळ असत, म्हणजे एकाच लेवलमध्ये आहेत पूर्ण. बघा थांबा, आम्ही हैना नाही हैना दाखवतोय तुमका, हैना तुमका दिसत. हे बघा, हे बघा कसले सगळीकडे माड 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 एकदम. हे बघा ह्या साईडीक पण सगळीकडे माड एकदम. सांगा माका कसा वाटतंय बघा, म्हणजे हडे पण लाव खय होता ह्या साईडीक. हे बघा ह्या साईडीक पण लाव खय होता, मग भारी वाटणार असता. आणि मधीत ना असं ड्रोन शूट किंवा गाडी घेऊन जायची, कारण ह्या साईडीक पूर्ण भात लावलेला आहे, त्याच्यामुळे भारी वाटतंय. चांगलं आहे, चांगलं आहे यार यार, भारी वाटतंय बघा एकदम धगधगीत आणि खसखशीत. हे बघा तर आम्ही आता डायरेक्ट घरात जातो. काहीतरी सांगता बघूया कसली वेल घेऊ.
काढ ना सांगता काय थोडीशी ती बांधणी घालतो बघ, वासराक देतात ती.
कसली?
हेच वेल खातात ना.
ही नाही गे, दुसरी असतली आहे ही.
मग नाही तुम्ही
काय काय हो सांगता ही काय. तर मित्रांनो ही बघा, आई बोलता की ही वेल असता जी वासर असता, वासूर असता तेका देतात. माका पण माहीत नाही, घेऊन जाता ही बघा. ही चाकी माका पण माहीत नाही नक्की मा, नाही तर उगीच आम्ही काय हो घेऊन जातो.
रानांका सांगतो ती खातात ना उपाट थोडीशी बांधणी.
त्या दिवशी पाणी पिना ना नीट, ह्या कशी खायत वेल.
काय करता मग? ही बघ, ही बघ, हय पण हा. थोडी थोडी काढून ठेवू.
बघा आम्ही थोडीशी काढलो, थैली काढूया. थै खय गे खेच्यावर
ही पण झाडावर, ही बघ, हे बाजू.
ही.